नाही मॉडरेटर बंद केलेलं ना शेअर मारला करतो.
हा. YouTube YouTube YouTube.
नाही.
झालं ना चालू.
बालाजी पाठीमागे सारखा.
या.
आपण पाठीमागे सारखा म्हणजे त्यांना
त्यांना देता येईल.
पाठीमागे आलो सगळेजण आहे सगळ्यांना घेता
हा.
बसा बसा पुढं बसा.
इकडे जावा तुम्ही, मामा चालवा पुढं जावा तुम्ही पुढे इकडे.
त्यांच्या मोबाईलमध्ये.
सामाजिक
हो हा.
चला मागे सगळे.
जरा मागे. आणि
माझ्या पत्रावर बांधव जरा मागे.
हो, थोडस पाठीमागे सारखा पत्रकारांना शूटिंग वगैरे घेते सुटसुटीत. काका जरा पाठीमागे तिकडे तिकडे हा.
तुम्ही मागे या.
थोडं मागे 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 अजून अजून मागे
आडव्या मोबाईल मध्ये येत आहे.
हात मागे आनंद, हात मागे, हात मागे आणून
आज या ठिकाणी उपोषणाचा चौथा दिवस आहे, आमरण उपोषणाचा, आणि या अनुषंगाने सूत मिलचे चेअरमन अभिजीत ढोबळे हे उपोषण करताना भेट देण्यासाठी आलेले आहेत. मोहोळ तालुक्यामध्ये या ठिकाणी तहसील कचेरीसमोर या ठिकाणी हा
दादा बसून घेताय का? बसून द्या, बसून
आमरण उपोषण सुरू आहे.
हा बसा. ओके दादा.
पुजारी जरा पूर्ण असा
थोडं समोर,
या ना ना या या बंद ठेवलं या.
थोडं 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 हात थोडं मागे, दिसत नाही दादा.
पाठीमागे या. ओके,
हात थोडं मागे.
पूर्ण तिथेच.
तू घुम काढा समजा.
मोबाईल जोडच नाही, जोडच नाही.
हम्म.
सिल्वन
हा.
उभार नाही, उभार राहू द्या, उभार द्या. हो, उभारू दे.
खाली खाली उभं द्या, खाली.
उभारून राहू द्या.
इथंच उभा
जावळे कुठं आहे? अहो, तुम्ही हे लावा माईक हो. हा ना इकडं.
हो, बंद करा.
हो, पत्रकार सोडून बाजूला सारखा थोडे मागते.
बाकीची बाजू
कोण शूटिंग घेणार आहे?
दोघ जण धरा.
हा.
ना या पुढं.
माईक लावा. एक मिनिट.
हा हा या.
होय होय, उद्या उद्या. एक मिनिट, निवेदन पण निवेदनचा निवेदन तेवढं झालं, निवेदन देऊ की.
एक मिनिट, ह्यांचं येऊ द्या, मग ते हे करू द्या.
वंचित बहुजन विकास आघाडी.
एक मिनिट, एक मिनिट, आनंद आणि आणि समोर लक्ष द्या.
होय.
जरा जरा जरा. एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट.
होय, इकडे दोघाला द्या.
आता काय करा माहिती, अजून एक जण तिकडून या.
हा.
म्हणजे हात मोठा होत नाही माझा.
झाली. ते का नाराज सांगितलं काय? होय, नाराज सांगितले.
किती? दोन दोनच आहे तुमच्याकडे. एक कोणाचं तरी घेऊन तुम्ही.
तुमचं कुठं?
एक घ्या आपल्याला.
सावकाश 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 सावकाश.
तिथं मध्येच थांबा सेंटरला.
होय होय.
हा, इकडे या, बाजूला या सगळे.
लाव रे.
बालाजी, तुम्ही इकडे या. इथे या दादा, सेंटर मध्ये या.
हे दिसला पाहिजे लो आमचा.
हा, तेच की मागचं दिसतंय.
हा, असं असं दिसतंय सगळं. बसले ते लोक. सुरू करायचं. मोहोळ बचाव कृती समितीनं जे काय आज जवळपास पंधरा दिवस झालं हे आंदोलन चालू आहे. आंदोलनाचं स्वरूप बदलून आज उपोषणात झालं तरी प्रशासनाला जाग येत नाही आहे. प्रशासनाने याची गांभीर्य गाम गांभीर्य जे आहे ते थोडंसं मनावर घेणं अपेक्षा होती, तेवढ्या अपेक्षेनं ते करत नाही आहेत. म्हणून मी एक नागरिक म्हणून, मोहोळचा रहिवासी म्हणून, माझ्या मोहोळ तालुक्यातला एक जागरूक सुज्ञान म्हणून मी आज या उपोषणाला माझ्या जवळपास असलेल्या सर्व गावातल्या गोरगरीब जनतेला घेऊन जवळपास एकोणीस गावच्या ग्रामस्थांना मी घेऊन आज इथे दाखल झालो. त्या सर्वांची व्यथा ऐकली. आमचे उपोषणकर्ते आमचे सहकारी महेश देशमुख साहेब युवा सेना जिल्हा प्रमुख आहेत, शिवरत्न गायकवाड युवा सेनेचे नेते आहेत, सत्यवान देशमुख नगरसेवक आहेत, संतोष सोलनकर एक सामाजिक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे इथे कोणत्याही पदाला वगैरे ह्या कोणत्याही गोष्टी त्यांनी गृहीत धरलेल्या नाहीत. सर्वसामान्यांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत या उपोषणकर्ते आहेत. त्याची जाणीव ठेवून मी आपल्या समोर आज उभा राहिलोय. मानवता, बंधुता, समानता या अनुषंगाने जे काही झालेलं मोहोळमध्ये वातावरण आहे त्या अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द व्हावं ही सर्व नागरिकांची भावना आहे. आणि फिजिकल दृष्ट्या कसं दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित तरी हो व्हायला पाहिजे किंवा ते रद्द होऊन किमान मोहोळमध्ये तरी आलं पाहिजे, एवढी भावना सर्वांच्या वतीने मी व्यक्त करतो. आणि मी माझ्या मोहोळवासियांना सांगू इच्छितो की माझ्यासोबत जवळपास सतरा ते अठरा गावचे नागरिक आलेले आहेत. एनकी, मिरी, वटवटे, आरबळी, त्याच्यानंतर कामती, कामती खुर्द, वा वाघोली, वाघोलीवाडी या सर्व भागातील माझे सर्व नागरिक इथे आलेत आणि या आंदोलनाला समर्थन दिले, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो.
आमरण उपोषण नऊ दिवस नऊ तारखेपासून चालू झालेलं आहे, परंतु प्रशासनानं आणखी त्यांची दखल घेतली नाही, त्याबद्दल काय म्हणतात?
ते दखल घेतली नाही म्हणून तर आम्ही सर्वजण आता इथपर्यंत आलोय. आम्ही सर्वांचं, यांचं पण कर्तव्य आहे, माझं पण कर्तव्य आहे आणि आज पत्रकार बांधव तुमचं पण कर्तव्य आहे. ह्याचा लढा हा कुठं ना कुठं तरी न्यायापर्यंत गेला पाहिजे, म्हणून तुम्ही सुद्धा आम्हाला साथ द्या. आम्हीही अशा वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलकांच्या सोबत आहोत आणि इथून पुढचं निवेदन आम्ही आता तहसील कार्यालयाला पण देतोय आणि हेच निवेदन आम्ही आता जयंत पाटील साहेब येत आहेत त्यांना पण हे निवेदन देतोय. आम्ही आमची लढाई आमच्या पद्धतीने करतोय आणि आमच्या लढाईतले आमचे हे सर्व सहकारी, आमचे आंदोलक हे आमचे आयडल असणार आहेत भविष्यात.
समध्या तालुक्यातून विरोध होत असताना तरी सुद्धा प्रशासन याकडे दखल घेत नाही.
मी सांगितलं ना, हे दखल घेण्याजोगे करण्यासाठी मी जेवढं लढ लढाई करणार आहे, आता भेटतोय मी तहसीलदारांना पण भेटतोय, तहसीलदार साहेबांना पण भेटतोय, जिल्हाधिकारी साहेबांना पण भेटतो आणि तसंच आता जयंत पाटील साहेब येत आहेत, मी त्यांच्याकडे सुद्धा मी ते निवेदन देतो. भले त्यांची सत्ता असू देत नसू देत, विषय तो नाहीये, पण एक हातचा झाला आपल्याला लढाईसाठी, म्हणून मी त्या साहेबांना सुद्धा निवेदन देण्यासाठी आज इथे सर्वच नागरिकांना घेऊन जाऊन तिथे आम्ही निवेदन देतोय.
झालं?
बंद करा.
दादा बालाजी सर, निवेदन ते कसं द्यायचं? आपली माणसं ज्यावेळेस गेट कुठे गेली ती गाडी, असं कुठं असतंय?
हा, हे असं चिमटा लावायचं आणि माईक लावायचं.
ज्यावेळेस तिकडे गेटमध्ये गेटमध्ये एंट्री करताना गर्दी असते त्या
ते फुटलंय. नाही नाही, हे बाकी ते खालची अशी वायर ते तुमचं पॅकच आहे, खालती पॅकच आहे. आमचं ओपन आहे सगळं. चालते तसे चालतं त्याला काय. किती बसते आपली वीस फुटाची आपल्याला? हा? वीस फुटाची साडेसहाशे आणलं सगळं.
मेन माणसं कोण?
हे पंढरपूरला सगळं दोन साडेसहाशे.
तुम्हाला पाहिजे का?
नाही नाही, माझ्याकडे आहे बाहेरच प्रॉब्लेम यायला.
हो, तुमचं तुमचं सेपरेट करूया ना.
कट केलं.